नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तिळाच्या मऊ वड्या दोन पद्धतीने बनवणार आहोत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने बनवू शकता. बनवायला दोन्हीही सोप्या आहेत, चवीलाही छान आहेत. घरातील वयस्कर व्यक्ती व छोटी मुलेही खाऊ शकतात एवढ्या मऊ ह्या वड्या आहेत. नवशिकेही सहज बनवतील, कारण ह्यात पाक बनवायचे टेन्शन नाही. तुम्हाला ह्या दोन्हीपैकी कोणती पद्धत जास्त आवडली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. सुरुवातीला पहिली पद्धत बघूया. त्यासाठी कढईत दीड कप गावरान तीळ घेतले आहे. हे बिना पॉलिशचे असल्यामुळे पौष्टिक असतात व चवही जास्त चांगली लागते. गावरान तीळ अवेलेबल नसतील तर पांढरे तीळ घेऊ शकता. गॅसची फ्लेम लो आहे. तीळ सतत हलवावे. हे लो फ्लेमवरच खमंग भाजतात. जास्त भाजले तर तिळाची वडी खाताना कडवट लागते. तीळ कच्चे राहिले तर वडी चवीला छान लागत नाही. म्हणून तीळ परफेक्ट कसे भाजावे ते बघूया. तडतड आवाज येत आहे. रंगही थोडासा बदलला आहे. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे. काढून घेऊया. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता अर्धा कप शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे सतत हलवले की ते सर्व बाजूंनी छान भाजतील. आपण तिळाची वडी बनवण्याची ही जी पद्धत बघत आहोत ती आतापर्यंतची सर्वात सोपी पद्धत आहे. हे खमंग भाजले आहे, काढून घेऊया. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. शेंगदाणे थंड झाले आहेत, हातानेच चोळून घेऊया. अशा पद्धतीने साले काढून टाकूया. ह्यामुळे साले काढून टाकायला सोपे जाते. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. जाडसर वाटून घेतले आहे. एका बोलमध्ये काढूया. थंड झालेले व भाजलेले तीळ जाडसर वाटून घेऊया. मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेतले आहे. पावडर केली नाही. हेही बोलमध्ये ओतूया. मिक्स करूया. तीळ व शेंगदाणे थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये बारीक करावे. मिश्रणाचे दोन भाग केले आहेत. ह्यातील अर्धे मिश्रण बाजूला काढून ठेवूया. त्याची आपण दुसऱ्या पद्धतीने तिळाची वडी बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात अर्धे मिश्रण घालूया. एक कप बारीक कापलेला गूळ. मिक्सरमध्ये मिश्रण व्यवस्थित मिक्स होईल. गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. एका छोट्या ताटाला तूप लावूया. आपण ह्या ताटात मिश्रण ओतून वड्या करणार आहोत. तुपामुळे वडी ताटापासून सहज निघते. कढईत एक मोठा चमचा साजूक तूप वितळून घेऊया.
त्यात तिळगुळाचे मिश्रण परतून घेऊया. त्यामुळे तिळाची वडी खायला खमंग लागेल, चविष्ट लागेल. गॅसची फ्लेम लो आहे. हे मिश्रण सतत हलवावे. पाक न करताही तिळाची वडी छान होते, त्यामुळे आता आपल्याला पाकाचे टेन्शन नाही. गुळामुळे मिश्रण एकजीव होते, बाइंडिंग छान येते. गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. ह्यात एक मोठा चमचा पाणी, ह्यामुळे वड्या मऊ होतील, बाइंडिंग छान येईल. मिश्रण जास्त परतू नये, नाहीतर ते घट्ट होईल, कोरडे होईल व त्याच्या वड्या करता येणार नाही. वेलची पावडर अर्धा छोटा चमचा मिक्स करूया. मिश्रणाचा गोळा झाला आहे, एकजीव झाले आहे. मिश्रण तयार आहे. तूप लावलेल्या ताटात मिश्रण ओतूया. उलटण्यावर थोडेसे तूप लावले आहे. मिश्रण एकसारखे पसरूया. ही तिळाची वडी नवशिकेही सहज बनवतील इतकी सोपी ही पद्धत आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सपाट तळाच्या वाटीने किंवा कुठल्याही भांड्याने मिश्रण एकसारखे पसरू शकता. वडी सुंदर दिसण्यासाठी ह्यावर भाजलेले तीळ, थोड्याशा गुलाब पाकळ्या, थोडेसे किसलेले सुके खोबरे, पिस्त्याचे काप उलटण्याने थोडेसे दाबूया. वडी सुंदर दिसण्यासाठी जे साहित्य वापरले आहे ते सर्व ऑप्शनल आहे. आता वड्या कापूया. वड्या खूप झटपट होतात. मकर संक्रांतीला नक्की बनवा. फ्रेंड्स, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थंडीत ही तिळाची वडी खाल्ल्याने शरीराला खूप फायदे होतात. वड्या थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्या आहेत, काढून घेऊया. ही तिळाची वडी पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकते. पाकाचे लाडू बनवताना हाताला चटके बसतात, पाक चुकण्याची भीती असते, तेव्हा ह्या अशा सोप्या पद्धतीने तिळाच्या वड्या नक्की बनवून बघा, ह्या चुकणारच नाहीत. एक तोडून बघूया. वड्या खूप छान दिसत आहे, चवीलाही अप्रतिम झाल्या आहेत, मऊ झाल्या आहेत. तुम्हालाही खूप आवडतील. तोंडातच विरघळणारी तिळाची वडी तयार आहे. आता दुसरी पद्धत बघूया. आपण बाजूला ठेवलेला मिश्रणाचा दुसरा भाग घेतला आहे. ह्यापासून दुसऱ्या पद्धतीने तिळाच्या वड्या बनवूया. एका ताटाला तूप लावूया, त्यात आपण मिश्रण ओतणार आहोत.
कढईत एक मोठा चमचा तूप वितळून घेऊया. त्यात बारीक कापलेला एक कप साधा गूळ, एक मोठा चमचा पाणी मिक्स करूया. गूळ बारीक कापून घ्यावा किंवा किसून घ्यावा, त्यामुळे तो लवकर वितळतो. मोठे तुकडे असतील तर गूळ करपण्याची शक्यता असते, वड्यांचीही चव बिघडेल. गूळ साधाच घेतला आहे, चिकीचा गूळ घेऊ नये. इथे गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. पाक झाला तर वड्या कडक होतील. गूळ वितळल्यावर त्यावर बुडबुडे येतील व रंगही थोडासा बदलेल. ह्यावर बुडबुडे आले आहेत, रंगही थोडासा बदलला आहे. गॅस बंद करूया. मिश्रण ओतूया. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करूया. पुढची प्रोसेस पटपट करावी. मिश्रण तूप लावलेल्या ताटात ओतूया. आता उलथण्याने मिश्रण दाबून थापूया. हे सपाट वाटीने किंवा प्लेटने एकसारखे करता येईल, त्यामुळे वड्या एकसारख्या थापता येतील. मिश्रण थंड झाले तर पसरता येणार नाही. ह्या वड्या थोड्या जाडच ठेवाव्या. हे एकसारखे पसरले आहे. ह्यावर किसलेले सुके खोबरे, थोडेसे भाजलेले तीळ, पिस्त्याचे काप, गुलाब पाकळ्या हेही थोडेसे दाबूया, त्यामुळे ते वडीला व्यवस्थित चिकटेल. ह्यामुळे वड्या छान दिसतात. हे सर्व साहित्य ऑप्शनल आहे. थोडेसे थंड होण्यासाठी ठेवूया, त्यामुळे मिश्रण व्यवस्थित सेट होईल. पूर्ण थंड होऊ देऊ नये, नाहीतर वड्या कापताना तुटतात. मिश्रण थोडेसे गरम आहे. आता वड्या व्यवस्थित कापता येतील. वड्यांचा आकार आवडीप्रमाणे लहान मोठा करू शकता. फ्रेंड्स, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे ह्या दोन सोप्या पद्धतीने तिळाच्या वड्या कशा बनवतात हे इतरांनाही माहीत होईल. अशा पद्धतीने वड्या कापून घेतल्या आहेत. पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवूया. ह्या सहज निघत आहेत. वड्या सहज निघत नसतील तर लो फ्लेमवर ताट एक मिनिट गरम करावे. पाकाचे टेन्शन न घेता सोप्या पद्धतीने तिळाच्या मऊ वड्या तयार झाल्या आहेत. तिळगुळामध्ये कॅल्शियम व आयर्न भरपूर प्रमाणात असते. थंडीत ह्या वड्या अवश्य खाव्या, त्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. एक तोडून बघूया. tilachi vadi मऊ व खुसखुशीत झाली आहे. तयार आहे दोन पद्धतीने सर्वात सोपी tilachi vadi. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.